अभिनेता सोनू सूद गेल्या अनेक दिवसांपासून परप्रांतीय मजुरांना गावी जाण्याची सोय करतोय. याचे अनेक फोटो आणि व्हिडिओज सोशल मीडियावर व्हायरल झाले, त्याची खूप चर्चा झाली, त्याच्या नावाची खूप प्रसिद्धी झाली. सोनू सूद यांनी केलेल्या कामावर saamanaच्या रोखठोक सदरातून अनेक प्रश्न उपस्थित करत त्याच्यावर टीका करण्यात आली आहे. लॉकडाऊन काळात सोनू सूद हा नवा महात्मा अचानक निर्माण झाला. भारतीय जनता पक्षातील काही लोकांनी सोनूला दत्तक घेतलंय, त्याला पुढे ठेवून उत्तर भारतीय मजुरांना घुसवण्याचा प्रयत्न झाला. खऱ्या कलाकाराला पडदाच लागतो असं नाही, हे महात्मा सूद याने दाखवून दिलंय, अशी खोचक टीका या सदरातून करण्यात आलेली आहे. सोनू सूदवर टीका कशासाठी यावर आपण नजर टाकूया. saamanaतून आगपाखड करण्यात आलेली आहे. लॉकडाऊन काळात सोनू सूद हा नवा महात्मा अचानक निर्माण झाला. इतक्या झपाट्यानं आणि शिताफीनं कुणाला महात्मा कसं बनवलं जाऊ शकतं? सोनू याने म्हणे लाखो मजुरांना त्यांच्या घरी परराज्यात पोहोचवलं, म्हणजे केंद्र आणि राज्य सरकारने काहीच केलं नाही का? या कार्याबद्दल महाराष्ट्राच्या राज्यपालांनी महात्मा सूद यास शाबासकी दिली. सोनू सूद पडद्यावर आणि रस्त्यावरही उत्तम अभिनय करतो, कारण पडद्यामागचे राजकीय दिग्दर्शकही तितकेच कसलेले होते. सोनू सूद यांचा पुढील राजकीय चित्रपट कोणता त्याचा खुलासा लवकरच होईल. saamanaमध्ये अशा प्रकारे वक्तव्य करत किंवा अशा प्रकारे लिखाण करत आगपाखड सोनू सूदवर करण्यात आलेली आहे. सोनू सूदच्या माध्यमातून जे कोणी राजकारण